नमस्कार. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाच्या या नेत्याला झाली आहे मारहाण, परिसरात उडाली खळबळ. राज्यात सत्तेत सामील असताना सुद्धा असे हल्ले झाले, त्यामुळे शिंदे गटावर एकच टीका होत आहे. नेमकं काय झालेलं आहे ते आपण सविस्तर बघूया. राज्यात गेल्या अडीच वर्षापासून भाजप आणि शिंदे गटाची सत्ता आहे, त्यामुळे अनेक पदाधिकारी हे त्यांचे त्यांच्या पक्षात प्रवेश करत असताना आता शिंदे गटाच्या या नेत्याला मारहाण झालेली आहे. पंधरा ते वीस जणांनी ही मारहाण केल्यानंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली दिसत आहे. त्यामध्ये खारघरचे शहर प्रमुख Prasad Parab यांच्यावर काल पंधरा ते वीस सी I S F जवानांनी क्षुल्लक कारणावरून Prasad Parab यांना मारहाण केली आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मारहाण केल्याने एकच खारघरमध्ये गोंधळ उडालेला दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाचे ते शहर प्रमुख आहेत. त्यानंतर सी I S F जवानांवर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालेला आहे. काही दिवसांपासून राज्यात असलेल्या अनेक घटना या समोर येत आहेत. त्यातच आता सत्तेतील पक्षातील नेत्यांवरच मारहाणीची वेळ आल्याने आता पुढे काय होतं त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद.